मी या सभेला येतोय आणि ताकदीने येतोय. आपणही या सभेला यावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो.
या देशामधली लोकशाही आणि संविधान हे दोन्ही बळकट करूया. तर मी येतोय सभेला, आपणही या.
तो आप सभी से मेरी गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में S S P M S ground में सत्ताईस तारीख को आप पहुँचे, ताकि हमारे अधिकारों का, हमारे संविधान का, हमारे देश का हम रक्षण कर सके. धन्यवाद.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
सर्वांना सविनय जय भीम, जय भारत, जय संविधान. मी संतोष संखत. आत्ता सध्या भारतातली एकूण जी राजकीय सामाजिक परिस्थिती आहे ती बघता अनेक भारतातल्या लोकांचं भारतात राहायचं का नाही किंवा राहता येईल का नाही हा प्रश्न मनात घेऊन जगण्यासारखा आहे. सध्या ज्या पद्धतीने R S S, B J P यांच्या माध्यमातून देशामध्ये धार्मिक ध्रुवीकरण केलं जात आहे, इथला मुस्लिम, इथला शेतकरी, इथला विद्यार्थी, इथले अल्पसंख्याक, इथला S C S T O B C वर्ग या सगळ्यांना आपापसात कसं भांडवता येईल आणि कशा पद्धतीने यांच्यात तेढ निर्माण करून जातीय ध्रुवीकरण करून मतांचं राजकारण करता येईल, तोडो फोडो आणि राज्य करो म्हणजे राज्य करा ही इंग्रजांची जी नीती आहे ती या ठिकाणी आर एस एस आणि बी जे पीच्या माध्यमातून राबवली जाते. आणि या मस्त मवाल असणाऱ्या आर एस एस आणि बी जे पीचं इथलं जेवढ्या म्हणजे इथला सुप्रीम कोर्ट आहे, इथले जजेस आहेत, इथलं पोलीस प्रशासन आहे, इथलं ई डी आहे, सी बी आय आहे, या सगळ्यांना हाताशी धरून याचा वापर करून किंवा याचा इनफॅक्ट गैरवापर करून इथल्या सर्व राजकीय नेत्यांना आपल्या शरणात आणण्याचं काम बी जे पी करते. आणि त्यामुळं या देशातला जो विरोधी पक्ष आहे तो संपवून टाकायचा आणि इथली लोकशाही त्या माध्यमातून संपेल. एकदा विरोधी पक्ष संपला की लोकशाही संपते आणि संविधान संपलं तर संविधानाने दिलेले अधिकार संपतात. या सगळ्या माध्यमातून आर एस एस आणि बी जे पी सध्या काम करताय आणि त्यांना प्रबळ विरोध करणारा एक जो गट पाहिजे तोच या देशात शिल्लक नाही राहिला पाहिजे, या दृष्टीने त्यांचं जे काम आहे. आणि आपण आत्तापर्यंत मानत होतो की काँग्रेस एकमेव विरोधी पक्ष म्हणून बी जे पीच्या विरोधात थांबलाय, परंतु तसंही आत्ता काही दिसत नाही आहे. त्यामुळं आर एस एस आणि बी जे पीला सक्षमपणे वैचारिक आणि खऱ्या अर्थानं ताकदीनं विरोध करणारे आणि पुरून उरणारे या देशातलं एकमेव नेतृत्व आहे आणि त्यामध्ये आदरणीय प्रकाश तात्या बाळासाहेब आंबेडकर. आदरणीय प्रकाश तात्या बाळासाहेब आंबेडकरांचं आत्ताचं जे राजकारण आहे, जे सामाजिक काम आहे, ते अख्खा देश त्याची दखल घेते आहे आणि पूर्ण देशाच्या केंद्रस्थानी, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या केंद्रस्थानी सध्या बाळासाहेब आंबेडकरांचं राजकारण आणि त्यांचा विचार आणि त्यांचा मुद्दा महत्त्वाचा मानला जातोय. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेबां कडे या राजकारणाचा टर्निंग पॉईंट म्हणून बघितलं जातं, गेम चेंजर म्हणून व्ही बी एकडे बघितलं जातं. आणि या व्ही बी एच्या सध्या वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्रभरात झंझावाती सभा चालू आहेत. लाखा लाखाच्या दोन दोन लाखाच्या सभा प्रचंड मोठ्या प्रमाणात बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वात घडतात आहे. ही सभा पुण्यात व्हावी म्हणून पुणेकर खूप दिवस वाट बघत होते आणि तो दिवस आलाय. बाळासाहेबांनी सत्तावीस फेब्रुवारीला पुण्यात जाहीर सभेसाठी वेळ दिलेला आहे आणि ही जाहीर सभा येत्या सत्तावीस तारखेला सत्ता परिवर्तन महासभा म्हणून जाहीर होणार आहे आणि संपन्न होणार आहे. या सभेला पुणे शहरातनं लाखोंचा मॉब येणार आहे. दोन अडीच लाखाच्या पेक्षा जास्त लोक या ठिकाणी येणार आहेत. इथले अल्पसंख्याक आहे, ओबीसी आहेत, S C S T minority आहेत, आदिवासी आहेत, धनगर आहेत, भटके विमुक्त आहेत, इथला मराठा आहे, ओबीसी आहे. या सगळ्यांनी ही सभा यशस्वी करण्याचा निश्चय केला आहे आणि ही सभा येत्या चोवीस फेब्रुवारीला S S P M S ground, Shivajinagar R T O जवळ पुणे या ठिकाणी होणार आहे. या सभेमध्ये आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर इथल्या जनतेला आणि या महाराष्ट्राला संबोधित करणार आहे. या महाराष्ट्रातल्या राजकारणाची दिशा ठरवणार आहे. या महाराष्ट्रातली जे भ्रष्ट राजकारणी आहेत, जे ईडी आणि सी बी आयच्या भीतीनं आता बी जे पीकडे जातात आहे, खरं तर राजकारण चांगल्या चारित्र्यवान असणाऱ्या राजकीय नेत्यांची आता पूर्ण कमतरता आहे आणि यातनं एकच स्वाभिमानी नेतृत्व आहे की जे चाळीस वर्ष स्वतःचं राजकारण कुठल्याही पद्धतीचा एकही डाग न लावता करतंय. अत्यंत निष्कलंक, निर्भीड आणि निस्वार्थी असणारं राजकारण बाळासाहेब आंबेडकरांकडून होतंय. आणि या राजकारणाची पुढची दिशा काय आहे, या महाराष्ट्रातला पुढचा झंझावात काय आहे, याचा खऱ्या अर्थानं सगळ्यात मोठा विस्फोट होणार आहे किंवा जे काही या राजकारणातला विकासाचा एक नवचैतन्याचा भांडा ज्या सभेमध्ये खोलला जाणार आहे ती सभा म्हणजे सत्ता परिवर्तन महासभा. मी या सभेला येतोय आणि ताकदीने येतोय, आपणही या सभेला यावं अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आज आपण पाहिलं असेल की या देशातली जी परिस्थिती, त्या परिस्थितीला बदलवण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे कसोटीने सचोटीने प्रयत्न करत असून त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आपल्या सर्वांच्या ताकदीची नितांत गरज आहे. कारण ज्या प्रकारे आर एस एस आणि भाजपा या देशामध्ये इथली हुकुमशाही राजवट आणू पाहतात आहे, त्या हुकुमशाही राजवटीला खऱ्या अर्थानं जर उलटून टाकण्यासाठी जर का आजच्या देशामध्ये कोण सक्षम उपाय, पर्याय म्हणण्यापेक्षा उपाय कोण असेल तर ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर. आणि त्यांच्या या नेतृत्वामध्ये पुण्यामध्ये ज्या सत्तेसाठी आज या ठिकाणी ज्या प्रकारे शासकीय यंत्रणा असतील किंवा सरकारी यंत्रणा असतील किंवा सुप्रीम कोर्ट असेल किंवा निवडणूक आयोग असेल, यांचा ज्या प्रकारे दुरुपयोग झालेला आहे, प्रत्येक एकच त्याच्या पाठीमागचं एकच ध्येय आहे की या सत्ता येऊन या देशामध्ये कशा प्रकारे हुकुमशाही राजवट लागू होईल या पद्धतीचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न हाणून पाडण्यासाठी खऱ्या अर्थानं या सभेला आम्ही सत्ता परिवर्तन महासभा असे नाव दिलेले आहे. आणि आदरणीय बाळासाहेबांच्या माध्यमातून या येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ज्या प्रकारे लोकांचा उदंड प्रतिसाद म्हणजे सर्वच घटकातील जो उदंड प्रतिसाद या सभेसाठी लागलेला आहे आणि जी सभेची उत्कंठा जी शिगेला पोहोचलेली आहे त्याच्या माध्यमातून असा आम्हाला विश्वास आहे की ही उत्कंठाला लागलेली शिगेला लागलेली जी प्रतीक्षा आहे त्याचं रूपांतर येणाऱ्या काळामध्ये मतपेटीमध्ये होऊन इथली सत्ता उलटवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजनांच्या आघाडीच्या माध्यमातून करणार आहेत. आणि या लढ्याला आणखी बळकटी देण्यासाठी जे लोक पाठीमागं राहून मजा बघण्याचं काम बघत आहेत किंवा ज्यांना प्रतीक्षा लागलेली आहे की हे होईल का नाही, त्यांना मी हे ठामपणे सांगू इच्छितो की सत्ता परिवर्तन भाजपाचं या देशामध्ये जे सत्ता चालू आहे त्याला उलटवण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे सत्तावीस फेब्रुवारीच्या सभेमधनं या ठिकाणी उलटून लावण्याचा पण आम्ही पुणे शहराच्या वतीनं त्यांना देणार आहोत. साहेब, ज्या प्रकारे आपण सांगत असतो की मजबूत हात धरले म्हणजे ज्या प्रकारे मजबूत हात जर धरले कोणाची पाया पडण्याची वेळ येणार नाही. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे हात हे मजबूत आहे, आपण हात मजबूत हात धरूया आणि मजबूत हात धरून या देशामधली लोकशाही आणि संविधान हे दोन्ही बळकट करूया. तर मी येतोय सभेला, आपणही या. स जय भीम, जय संविधान.
सभी को अस्सलाम वालेकुम, जय भीम, नमस्ते. आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब के नेतृत्व में, उनके मार्गदर्शन में सत्ता परिवर्तन एक महासभा होने जा रही है पुणे शहर में S S P M S ground पर. सत्ता परिवर्तन क्यों चाहिए, ये सवाल का जवाब उस महासभा में दिया जाएगा. जैसे कि आज आप देख रहे हैं, शेतकरियों के बढ़ते आत्महत्या, महिलाओं पर अत्याचार, शहरों में बढ़ती गुनेगारी, विद्यार्थियों के अधिकारों का दमन, छोटे बड़े जो भी व्यापारी है जी एस टी के माध्यम से उनका खून चूसा जा रहा है.
इसी तरह से सामाजिक कार्यकर्ताओं पर तीन सौ तिरपन जैसे गुने दाखिल करके उन्हें ई डी के ज़रिए से, पुलिस के ज़रिए से दबाया जा रहा है। यानी कि एक साधारण इंसान का अधिकारों का, उनको सत्य सत्ता का दुरुपयोग करके उनके मूलभूत अधिकारी को दबाया जा रहा है और जो इसके खिलाफ आवाज़ उठा रहा है उनको रोकने का काम, उनको जेलों में डालने का काम, उनको उनके पीछे ई डी लगाने का काम ये चल रहा है। जैसे कि आपने अभी देखा रहेगा कि बहुत सारे राज्यों में पॉलिटिकल लीडर्स किस तरह से उनका पक्ष परिवर्तन हो रहा है, वो पक्ष छोड़ के जा रहे हैं। उसका एकमेव कारण ये है कि हमें जेल में नहीं जाना है, हमें बाहर रहना है और बाहर रहना है तो बी जे पी में रहना है। ये एक जो मैसेज है, इसको रोकने के लिए, कॉमन आदमी को उनके अधिकार दिलाने के लिए, और सबसे बड़ी बात, इस देश में अगर हमको संविधान बचाना है, इस देश में हमको लोकशाही अगर बचाना है, तो हमको ये सत्ता का परिवर्तन करना पड़ेगा, इस सत्ता को बदलना पड़ेगा। अगर ये सत्ता नहीं बदलती है तो ये संविधान बदलने की कोशिश हो रही है, और जब संविधान बदलेगा तो हम सभी के मूलभूत अधिकार इस पर गदा आने वाली है। और जो हजारों साल से जो गुलामी की जंजीरों में हमारे S C S T O B C दबे हुए थे, कुचले हुए थे, आज आप हर जगह देखो, मुस्लिम समाज पे, क्रिश्चियन समाज पे, सिख समाज पे जिस तरीके से मॉब लिंचिंग के ज़रिए, गौवंश हत्या के ज़रिए, लव जिहाद के ज़रिए, वक्फ बोर्ड के ज़रिए जिस तरह से इन पर अत्याचार हो रहे हैं, इनके अधिकारी को दबाया जा रहा है, इसको अगर हमको रोकना है तो सत्ताईस तारीख को जो होने वाली महासभा है, जिसका नाम है सत्ता परिवर्तन महासभा, जिसमें आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब इन सब सवालों के जवाब में सत्ता अगर हमको चाहिए तो क्या करना पड़ेगा, हमको संविधान अगर बचाना है क्या करना पड़ेगा, हमको लोकशाही बचाना है क्या करना पड़ेगा, हमको अगर देश को बचाना है तो हमको क्या करना पड़ेगा, इन सारे सवालों के जवाब आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब S S P M S ground में सत्ताईस तारीख को देंगे। तो हम तो पूरी ताकत से जाएंगे ही। आपसे भी मेरी रिक्वेस्ट है, मुस्लिम समाज से खास करके सभी समाज के लोगों से, कि इस सभा में ज़्यादा से ज़्यादा आप उपस्थित रहे। सिर्फ आप नहीं, आपके दोस्तों को, अपने रिश्तेदारों को, अपने भाइयों को, सभी को लेके वहाँ पर जाए और अपनी आंखें खोले।
कि इस देश में क्या चल रहा है, धार्मिक धर्म के नाम पे जिस तरीके से गुंडागर्दी चल रही है, इसको किस तरीके से रोका जाए, हमारे अधिकार को हम किस तरीके से सेव कर सकते हैं, ये आदरणीय प्रकाश अंबेडकर साहब के भाषण में हमको समझ में आएगा। तो आप सभी से मेरी गुजारिश है कि ज़्यादा से ज़्यादा तादाद में S S P M S ground में सत्ताईस तारीख को आप पहुँचे, ताकि हमारे अधिकारों का, हमारे संविधान का, हमारे देश का हम रक्षण कर सकें। धन्यवाद.